हरणबारी धरण क्षेत्रात मुसळधार पावसामुळे मोसम नदीच्या पाण्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. सकाळच्या अपडेटनुसार हरणबारी धरणातून दहा हजार सातशे त्रेचाळीस क्युसेक इतका विसर्ग करण्यात आला असून अजून देखील पावसाचा जोर सुरू असल्यास विसर्ग वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून मोसमकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. त्याच पद्धतीने शेतकरी बापू भोये यांनी विशेष चित्रीकरण करून प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजला पाठवले. तसेच नदीपात्रात कोणीही उतरू नये, सगळ्यांनी काळजी घ्यावी असे प्रशासनातर्फे आवाहन करण्यात आले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.